उघड झालेला खेळ. संध्या आणि मिलिंद यांचं लग्नाला आठ वर्ष झाली होती. एक मुलगी होती, परी. संध्या स्वभावाने शांत, घरकामात रमलेली, तर मिलिंद थोडा मोकळा, मित्रमंडळीत जास्त रमणारा. वरवर सगळं व्यवस्थित दिसायचं, पण संध्याच्या मनाला कधी कधी जाणवायचं, मिलिंद आता बदललाय. फोनवर लपून बोलणं, अचानक घराबाहेर जाणं, नजरेला नजर न देणं, हे सगळं तिच्या लक्षात आलं होतं. पण ठोस पुरावा नसल्याने ती मनाला समजावत राहिली. तो दिवस. एका शनिवारी संध्याला माहेरी जायचं ठरलं. तिने सकाळी मिलिंदला सांगितलं, मी दोन दिवस आईकडे राहून येते, परीला पण सोबत घेते. मिलिंद लगेच म्हणाला, हो, जा बरं, थोडं रिलॅक्स होईल तुला. संध्या निघून गेली, पण तासाभरात तिला अचानक विसरलेली औषधं आठवली. ती पुन्हा घरी परत यायचं ठरवते. अनपेक्षित दृश्य. घराचं दार उघडलं आणि संध्याचे पाय थिजून गेले. हॉलमध्ये मिलिंद आणि त्याची ऑफिसमधली सहकारी स्वाती एकमेकांच्या अगदी जवळ बसलेले होते. टेबलावर वाईनची बाटली, हसणं, खिदळणं आणि ती जवळीक पाहून संध्याच्या अंगावर काटा आला. तिला पाहून दोघं दचकले. स्वातीने पटकन आपलं ओढण सावरलं, तर मिलिंद थोडा अडखळत म्हणाला, अगं, तू एवढ्या लवकर? मी विचार केला होतं तू उद्याच येणार. संध्याचा आवाज कापरा झाला. मिलिंद, हे काय चाललंय घरात? माझ्या डोळ्यासमोर? वादळ. हॉलमध्ये तुफान शांतता पसरली. स्वाती उठून म्हणाली, मी निघते, आणि ती घाईघाईने बाहेर गेली. संध्याने मिलिंदकडे पाहून विचारलं, हे किती दिवस चाललंय? आणि तुला लाज नाही वाटली की पत्नीच्या घरात, तिच्या संसारात परकीला आणलंस? मिलिंदच्या चेहऱ्यावर अपराधीपण स्पष्ट होतं, पण त्याचा अहंकार अजूनही जागा होता. चूक झाली, पण तुला समजत नाही संध्या, माझ्या आयुष्यात रोमांच उरला नव्हता. घर, मुलं, जबाबदाऱ्या, मी थकलो होतो. स्वातीबरोबर मला. संध्याने त्याला थांबवलं. बस, तुला थकवा आला म्हणून मी अपमान सहन करावा? संसार म्हणजे खेळ नाही, ज्यात तुला कंटाळा आला म्हणून दुसरीकडे वळावं. निर्णय. त्या रात्री संध्या एक शब्दही न बोलता मुलीला घेऊन आईकडे निघून गेली. काही दिवस ती तिथेच राहिली. आईने विचारलं, मुली, संसार मोडून टाकशील का? संध्या म्हणाली, संसार मी एकटीने वाचवायचा प्रयत्न केला, पण विश्वास जर घरात राहिला नाही तर संसार कसला? आता मी स्वतःसाठी आणि मुलीसाठी जगणार. मिलिंदचा पतन. मिलिंदला तेव्हा आपल्या चुकीचं गांभीर्य जाणवलं. संध्याच्या अनुपस्थितीत घर पोकळ झालं. परीची आठवण, संध्याचा राग आणि स्वतःच्या कृत्याची लाज, त्याला झोप लागत नव्हती. स्वातीही हळूहळू दूर झाली. तिला फक्त खेळ हवा होता, संसार नाही. मिलिंद एकटा पडला. त्याने अनेकदा संध्याला माफी मागितली, पण संध्या ठाम होती. मला अशा माणसाबरोबर राहायचं नाही ज्याच्यासाठी नातं ही फक्त सोय आहे. नवा आरंभ. संध्याने नोकरीला सुरुवात केली. स्वतःच्या पायावर उभी राहिली. परीला शिक्षणात पुढे नेलं. गावातल्या बायकांसाठी ती आदर्श ठरली. स्त्री एकटी असली तरी जगू शकते, तिचं अस्तित्व फक्त पतीवर अवलंबून नाही. मिलिंद मात्र आयुष्यभर पश्चातापात जगला. कधीही त्या एका क्षणाचा पाप त्याच्या आयुष्यातून पुसता आलं नाही. विश्वास तुटला की नातं संपतं. संसार टिकवणं म्हणजे फक्त छप्पर शेअर करणं नाही, तर मन शेअर करणं असतं. जिथे पत्नीला अपमानित करून प्रेयसीला घरात जागा दिली जाते, तिथे त्या घराचा पाया कायमचा ढासळतो.
संध्या माहेरी राहू लागली. सुरुवातीला ती खूप तुटली होती. आईच्या डोळ्यांत काळजी होती, पण आई सतत म्हणायची, मुली, तुझं आयुष्य अजून पुढे आहे. तुटलेला विश्वास मागे टाकून स्वतःसाठी जग. संध्याने जवळच्या शाळेत शिक्षिकेची नोकरी धरली. मुलगी परीला शाळेत घालून ती स्वतःला नोकरीत गुंतवून घेत होती. हळूहळू तिला जाणवलं, मी एकटी असूनही खंबीर आहे. संसार तुटला म्हणून आयुष्य संपत नाही. गावातल्या बायकांमध्ये तिची चर्चा व्हायची. काही टोमणे मारायच्या. नवऱ्याच्याशिवाय बाई काय करू शकते? पण संध्या निर्धाराने उत्तर द्यायची, नवराशिवाय बाई जगू शकते, पण स्वाभिमानाशिवाय नाही. दरम्यान मिलिंदाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. स्वातीने त्याला पूर्णपणे सोडलं. मित्रमंडळीही दुरावली. घरातला एकाकीपणा त्याला पोखरू लागला. रात्री तो दारूच्या नशेत रडायचा, संध्याचे फोटो बघून पश्चाताप करायचा. तो अनेकदा माहेरी गेला, संध्याच्या पायांवर होऊन म्हणाला, संध्या, एकदा मला माफ कर. मी चूक केली, पण तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही. संध्या मात्र शांतपणे म्हणायची, मिलिंद, तुझं प्रेम परत येऊ शकेल कदाचित, पण विश्वास? तो तुटला की पुन्हा जोडता येत नाही. माझ्या आयुष्यात आता परतावा नाही. एका दिवशी परी आईला म्हणाली, आई, बाबा सतत फोन करतात, रडतात. तू परत का जात नाहीस? संध्येने तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि उत्तर दिलं, परी, घर म्हणजे फक्त भिंती नाहीत. घर हे विश्वासावर उभं असतं. बाबा आपल्यावर प्रेम करतात, पण त्यांनी आपल्याला दुखावलं. मी परत जाईन तर पुन्हा तुझ्या डोळ्यांत तीच वेदना पाहावी लागेल. मला तू सुरक्षित वाटावी म्हणून मी हा निर्णय घेतलाय. परी आईच्या गळ्यात बिलगली. त्या क्षणी तिला उमजलं की आई खरंच योद्धा आहे. एकदा गावातल्या मेळाव्यात संध्या आणि मिलिंद दोघं समोरासमोर आले. लोकांच्या नजरा त्यांच्या दिशेने वळल्या. कोणी कुजबुजलं, हीच ती बाई जिने नवऱ्याला सोडलं. मिलिंद डोळे खाली घालून उभा होता. संध्या मात्र डोळ्यात डोळे घालून उभी राहिली. ती म्हणाली, मी पतीला नाही तर अपमानाला सोडलंय. स्त्री स्वतःच्या स्वाभिमानासाठी जगू शकते हे लक्षात ठेवा. गावभर तिचं कौतुक झालं. बायकांनी तिला आदर्श मानलं. मिलिंद आयुष्यभर अपराधीपणाने जगत राहिला, पण संध्या आणि परीने आयुष्य नवं उभं केलं. परी उच्च शिक्षण घेऊन पुढे गेली आणि लोक म्हणू लागले, विश्वासघाताने जरी संसार तुटला तरी स्वाभिमानाने नवं आयुष्य फुललं. नातं वाचवणं हे नेहमीच स्त्रीची जबाबदारी नाही. कधी कधी नातं संपवून स्वतःसाठी जगणं हेच तिचं खरं धैर्य असतं. काळ पुढे सरला. परी आता पंचवीस वर्षांची झाली होती. शिक्षण पूर्ण करून ती एका नामांकित कंपनीत काम करू लागली. तिचा स्वभाव आईसारखाच खंबीर, पण आतून भावूक होता. संध्येने मुलीच्या लग्नाचा विचार सुरू केला. स्थळ येऊ लागली. एक मुलगा अमोल चांगल्या कुटुंबातून होता. परी आणि अमोलची भेट झाली. दोघांना एकमेकांशी संवाद साधताना सहज वाटलं. पण लग्नाची चर्चा पुढे जात असतानाच अमोलच्या आईने थेट प्रश्न विचारला, तुमच्या संसाराबद्दल ऐकलंय, नवरा बायको वेगळे राहतात म्हणे, मुलीवर त्याचा परिणाम नाही ना? संध्याच्या छातीत भोसकावं तसं झालं. लोक अजूनही भूतकाळ ओढून काढत होते. त्या रात्री परी आईजवळ बसून म्हणाली, आई, मला माहीत आहे की लोक बाबांची चूक तुझ्यावर आणि माझ्यावर टाकतात.
पण मी तुझा संघर्ष पाहिलाय. तू एकटीने मला वाढवलंस. मला अभिमान आहे की माझी आई एकटी असूनही इतकी ताकदवान आहे. संध्येच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, परी, मला नेहमी भीती वाटायची तुझ्या आयुष्यावर माझ्या निर्णयाचा वाईट परिणाम होईल. पण आज तू जे बोललीस त्याने माझ्या जखमांवर फुंकर घातली. लग्नाच्या निमित्ताने मिलिंदलाही बोलावावं लागलं. बराच काळ झाला होता, तो वेगळाच राहत होता. केस पांढरे झाले होते, चेहऱ्यावर अपराधीपणाचा ठसा होता. लग्नाच्या आधीच्या दिवशी तो संध्याजवळ आला आणि म्हणाला, संध्या, आज परीच्या आनंदाचा दिवस आहे. मला माहीत आहे की तू मला कधीच माफ केली नाहीस, पण आज मी वडील म्हणून तिच्या आयुष्यात असू इच्छितो. संध्या शांतपणे म्हणाली, वडील म्हणून तू आलास ते मला मान्य आहे, पण नवरा म्हणून तू माझ्यासाठी कायम हरवलेला आहेस. मिलिंद डोळ्यात पाणी आणून मान हलवतो. लग्नाच्या दिवशी परीने सगळ्यांसमोर आईचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आज मी जे काही आहे ते माझ्या आईमुळे. बाबांनी चूक केली, पण आईने मला शिकवलं की स्त्रीला स्वतःसाठी जगण्याचं धैर्य असावं. मला माझ्या संसारात तिच्यासारखाच विश्वास आणि तिच्यासारखं सामर्थ्य हवं आहे. संपूर्ण मंडपात टाळ्यांचा कडकडाट झाला. संध्याचे डोळे भरून आले. लग्नानंतर परीच्या आयुष्याला नवा अध्याय मिळाला. तिने संसार करताना आईच्या अनुभवांना आपल्या नात्यात आणलं, विश्वास, पारदर्शकता आणि आदर. संध्या वृद्धापकाळात एकटी नव्हती, तिला मुलगी आणि जावयाचा आधार होता. मिलिंद मात्र एकटाच जगत राहिला. पण जेव्हा जेव्हा परी त्याला भेटायला जायची, तेव्हा तो मनाशी म्हणायचा, माझ्या चुकांमुळे मी पत्नी गमावली, पण किमान मुलगी आईसारखी बळकट झाली. संध्येचा निर्णय कठीण होता, पण त्यातूनच तिच्या मुलीचं आयुष्य उजळलं. भूतकाळाचे ओरखडे कायम राहिले, पण त्याच ओरखड्यांतून भविष्यासाठी प्रकाश जन्माला आला.